तर कबूतरखान्यासंदर्भात मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली, मात्र स्थानिक समाधानी नसल्याचं चित्र आहे. kabutarkhana बंद केल्यामुळे अनेक कबूतरं मेली आहेत आणि त्यांची जबाबदारी कोण घेणार, असा सवाल स्थानिकांनी उपस्थित केला आहे.
आपल्याबरोबर dadar इथले दादरच्या कबूतरखान्याच्या आसपास राहणारे स्थानिक लोक आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. अ, सर, अ, मुख्यमंत्र्यांनी आज जो निर्णय घेतलेला आहे किंवा जी बैठक घेतलेली आहे त्याच्यावरून काय वाटतंय आपल्याला? तुम्हाला जे हवं होतं, तुमची मागणी मान्य झाली का?
नाही, असं काय मागणी आमची मागणी झाली नाही आहे. आम्हाला आधी तर हे kabutarkhana ओपन करा, आम्हाला दाना पाणी चालू करा कबूतरच्या, आणि हे कबूतर एवढे मेले त्याची रिस्पॉन्सिबिलिटी कोण घेणार आणि ह्याच्या, ह्याच्या पुढे काय आहे ते आम्हाला सांगा. नुसतं आता दोन आता सांगितलं आहे की आम्ही उघडतोय काय, आणि दाना पाणी टाकायचं नाही, ते पाणीची लाईन कापलेली आहे, ते आधी सगळं क्लिअर करा, नंतर आम्ही तुमची या आम्ही तुम्हाला परत बोलू.
आजपासून आहे, अडीचशे वर्षापासून आहे, दोनशे. आम्ही एवढे बारके बारके होते ना तेव्हापासून तो kabutarkhana आजचा नाही आहे, समजले का?
आणि
आणि एवढे वर्ष आणि आमच्या दादरचा नाव आहे हा kabutarkhana सांगितलं तर dadar kabutarkhana हा नामचीन आहे. आम्ही कुठेही गेलो ना, हरवलो, kabutarkhana सांगितलं माणूस इथे आणून सोडतो. हा लँडमार्क आमच्या
मुख्य मुख्यमंत्र्यांनी सर
हे आम्हाला तात्पुरतं नको, परमनंट पाहिजे. तात्पुरतं नको. जसा माणूस मरायची पाळीवर असेल आणि व्हेंटिलेटरवर टाकताय तसं आम्हाला व्हेंटिलेटर नको, आम्हाला श्वास क्लिअर पाहिजे. हे टेम्पररी व्हेंटिलेटर नको. व्हेंटिलेटर काढला की माणूस मेला असा नको, permanent solution पाहिजे.
कायमचा कायमचा हा kabutarkhana उघडेल कर.
पाहिजे. आणि आज लाखो कबूतर मेले, काय तो प्राणी बोलू शकत नाही, काय त्याचे आपल्यासारखा जीव आहे, त्याचा पण जीव आहे.
कोणाकडे तो ठेवणार?
किती गाड्याला खाली मेले. आम्ही विनंती केली bmc ला की तुम्ही तुमचे माणसं उभं करा, कबूतर रस्त्यावर येतात त्यांना आतमध्ये ढकला नाही तर बाहेर ढकला, काय वाचवा, पण कोण आला नाही आहे. नुसते आलं हे आपलं बांधून गेले, संपलं. कोणी कबूतर टाकलं त्यांच्यावर एफ आय करणार, त्यांना आतमध्ये टाकणार. किती टाकणार टाका, आम्ही जेलला जायला तयार आहोत.
कॅमेरामन विनयसह अक्षय भाटकर, ABP Majha, Mumbai.